सेवेतील क्षेत्रातील एक वेगळं असं नाव की ज्यांनी खूप चांगली या चळवळीमध्ये एक चांगलं नाव कमावलं, त्या आमच्या कुटुंबाचे ऋणानुबंध असणारे माननीय श्रीमती लताताई देशपांडेताई, स्वर्गीय साहेबांच्या बरोबर सातत्यानं जे त्यांच्यापासून त्यांच्या निधनानंतर आमच्या कुटुंबाशी माझ्याशी अत्यंत निष्ठेनं राहिले की ज्यांनी सामाजिक राजकीय क्षेत्राबरोबरच एक साप्ताहिक सांगली योग समाचार सुरू करून एक वेगळा ठसा पत्रकारितेमध्ये उमटवला, ते माननीय अप्पासाहेब पाटील साहेब. कार्यक्रमाकरता खास उपस्थित झालेले आमच्या सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष, माझे सहकारी मित्र, माजी आमदार विक्रमसिंह सावंत, व्यासपीठावर असणारे आमचे ट्रस्टी शंकररावजी तावदारे, साहेबांचे सहकारी बाळासाहेब गुरव, सांगलीच्या नाट्य परिषदेचे एक प्रमुख डॉक्टर दयानंद नाईक सर, याचबरोबर खास संगमनेरवरून आलेले संगमनेर म्हणजे स्वर्गीय सहकार महर्षी भाऊसा भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन, त्यांचे संचालक मंडळ, विविध संस्थांचे आलेले, संगमनेरहून आलेले सर्व संस्थांचे पदाधिकारी, इथं उपस्थित असणारे विविध मान्यवरांचे नावं या ठिकाणी घेणं आवश्यक आहे, परंतु स्वर्गीय या ठिकाणी साहेबांच्या स्मृतीस अभिवादन आता आपण केलं मान्यवरांनी.
हां, बरं बरं. कुणाला सांग सचिन खैरेला सांगितलं.
आणि त्यानंतर आदरणीय थोरात साहेबांना मुंबईला कोल्हापूरहून जायचं आहे, त्यामुळं थोडं मी क्षमस्व हे करतो की सर्वांचीच नावं इथं घेणं आवश्यक असताना थोडं मी नावं घेत नाहीत.
हं, हं, हं. त्यांना किती पैसे द्यायचे?
माझे बंधू अजित पाटील असतील, सर्वच इथं डॉक्टर शहांपासून विविध स्तरातले जे लोक आलेले आहेत, माजी नगरसेवक, काँग्रेस आणि इतर सर्व पक्षाचे पदाधिकारी आहेत, आमच्या विशेषतः लताताईंच्या संकुलातले आलेले सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, आमच्या गुलाबराव पाटील शिक्षण संकुलाचे आलेले सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी, आप्पासाहेब पाटील, लताताई यांच्या बरोबर आले सर्व त्यांचे कुटुंबीय, सर्व आप्त आप्तेष्ट नातेवाईक, पत्रकार बंधूंनो आणि मित्र हो, सर्व बंधू भगिनी मित्र,
ठीक आहे. ठीक.
सहकारतीर्थ गुलाबरावजी पाटील यांच्या पवित्र स्मृतीस मी विनम्र अभिवादन करून मी माझ्या स्वागत प्रास्ताविकेची सुरुवात करतोय. आपल्याला सांगितल्याप्रमाणे प्रतिवर्षी जे पुरस्कार आम्ही देत आलेलो आहोत त्यातल्या गेल्या वर्षी काही कारणानं हे पुरस्कार देता आलेले नव्हते, म्हणून दोन वर्षाचे पुरस्कार आजच्या कार्यक्रमामध्ये आम्ही एकत्र या ठिकाणी देत आहोत. आणि योगायोग असा आहे की नुकतंच त्या ठिकाणी अठ्ठ्याण्णवे अखिल भारतीय साहित्य संमेलन दिल्लीला पार पडलं आणि थोरात साहेबांचा आणि सदानंद मोरे साहेबांचा जे दोघंही या राज्यातील एक प्रतिष्ठित असणारे, त्यांच्या क्षेत्रामध्ये अलौकिक कामगिरी केलेले असे थोर व्यक्तिमत्व आहेत, वयानं ज्येष्ठ आहेत आणि त्यांचा सन्मान कुणाच्या हस्ते करायचा हा आम्हाला प्रश्न पडलेला होता. आणि शेवटपर्यंत आमचे पाहुणे ठरत नव्हते. थोरात साहेबांना मी विचारलं, साहेब आपला सन्मान कोणाच्या हस्ते करावा, मला थोडं सुचत नाही आहे, मार्गदर्शन करा. साहेबांनी दोन तीन नावं सुचवली, परंतु काही ना कारणानं त्यांना आजच्या दिवशी जमत नसल्यामुळे ते राहिलेलं होतं. आणि दिल्लीला अठ्ठ्याण्णव साहित्य संमेलन पार पडलं आणि खऱ्या अर्थानं ज्यांनी दिल्ली गाजवली, राज्य गाजवलं आणि देश गाजवला ज्यांच्या भाषणानं, अशा तारा भवाळकरांना बाईंना मी भेटलो आणि त्यांना विनंती केली, डॉक्टर दयानंद नाईक, मी, आम्ही महेश कराडकर सगळ्यांनी सगळ्यांनी आणि थोरात साहेबांना आणि सदानंद मोरे सरांना हा पुरस्कार द्यायचा आहे म्हटल्यावर बाईंनीही तात्काळ होकार दिला आणि आज त्यांच्या हस्ते हा शुभारंभ ह्या दोघांनाही पुरस्कार देता येतोय हे निश्चितपणानं आमच्या ट्रस्टचं भाग्य आहे आणि एक सांगलीकरांचंही निश्चितपणानं हा गौरव आहे असं मी समजतो. या ठिकाणी आमचा जो राज्यस्तरीय पुरस्कार जो थोरात साहेबांना आम्ही जाहीर केला, खरं म्हणजे योगायोग कसा बघा, एकोणीसशे नव्याण्णवला ज्या वेळेला स्वर्गीय गुलाबरावांची साहेबांची स्मृती कायम राखायची म्हणून हे पुरस्कार आम्ही सुरू केले आणि साहेबांचं सहकार क्षेत्रातलं काम त्यांनी केलेलं, राज्यातल्या सहकारी संस्थांच्या चळवळीचं देशामध्ये केलेलं जे काम होतं त्या दृष्टिकोनातनं आम्ही सहकारातले पुरस्कार सुरू करण्याचा निर्णय घेतला आणि त्यावेळेला सहकार साखर कारखानदारी असतील, सहकारी दूध संघ असेल, सहकारी बँका असतील, सहकारी पाणी पुरवठा संस्था असतील, इथंपासून ज्यांनी खऱ्या अर्थानं संगमनेर तालुक्याचं नंदन नंदनवन केलं अशा आदरणीय आजचे पुरस्कार्थी बाळासाहेब थोरात साहेबांचे वडील सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात साहेबांना पहिला आम्ही त्यावेळेला पुरस्कार दिला. आणि योगायोग पहा की आज पंचवीस वर्षानंतर त्यांच्याच सुपुत्रांना म्हणजे थोरात साहेबांना हाच पुरस्कार देण्याचा योग होतोय, त्याचा आनंद आम्हाला मनस्वी आहे. आणि म्हणूनच हा योग कदाचित प्रत्येकाच्या जीवनामध्ये खूप रेअरली घडत असणार आहे की जो पुरस्कार वडिलांना प्राप्त झाला तो पुरस्कार मुलांना मिळणं हे निश्चितपणानं आदरणीय बाळासाहेब थोरातांच्या कर्तृत्वाची साक्ष आहे असं म्हटलं तरी एक वावगं ठरणार नाही. खरं म्हणजे थोरात साहेबांच्या बद्दल मला भरभरून बोलायचं आहे. खरं वेळेचं भान राखत मला बोलायचं याची कल्पना आहे. माझे वडील नेहमी म्हणायचे की तू, मी वडील असताना राजकारणामध्ये आलो नाही, परंतु त्यांच्याकडे इच्छा व्यक्त करून दाखवली होती की मी मला सामाजिक क्षेत्रामध्ये राजकारणामध्ये काम करायचं. वडिलांचा अनुभव मोठा होता, सर्वांना माहिती आहे. मला म्हणाले की तू जरूर कर, परंतु एक मी तुला सांगतो की तू माझा मुलगा म्हणून जर का राजकारणात काम करणार असतील, तुला मी कुठेतरी पदासाठी वशिला लावेन म्हणून वाटत वाटत असेल तर ते मी करणार नाही म्हणून मला त्यांनी निक्षूनपणे सांगितलेलं होतं. आणि त्याचबरोबर तेही सांगितलं की तू स्वतःच्या पायावर उभा राहत जरी असतील राजकारणामध्ये, राजकारणामध्ये गॉडफादर लागतो हे मला त्यांनी सांगितलं. आणि माझ्या सुरुवातीच्या राजकीय जीवनामध्ये मला नावं घ्यावे लागतील की बॅरिस्टर ए आर अंतुलेंपासून, विलासराव देशमुख साहेबांपासून, डॉक्टर पतंगराव कदम साहेबांपासून अनेकांचं, अनेक नेत्यांची नावं घेता येतील, मोजकी पण त्यांनी माझ्या पाठीवर सतत आशीर्वादाचा हात ठेवला. परंतु मला खऱ्या अर्थानं राजकीय क्षेत्रामध्ये ज्यांनी उभा राहण्याचं जे काम केलं, मला एक नवं नेतृत्व म्हणून पुढे आणण्याचं ज्यांनी ठरवलं आणि ते खऱ्या अर्थानं माझे आज गॉडफादर आहेत ते म्हणजे बाळासाहेब थोरात साहेब. कारण आपल्याला कल्पना आहे की दोन हजार एकोणीसची निवडणूक विधानसभेची दोन हजार आता चोवीसशे झाली. खरं म्हणजे सांगलीमधून काँग्रेस पक्षाचं अधिकृत तिकीट आणणं सोपी गोष्ट नाही. पूर्वीच्या काळापासनं आताचाही काळ तसा होता, परंतु साहेबांसारखं नेतृत्व त्यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष होते आणि यशवंतरावजी चव्हाण असतील, वसंतदादा असतील, माझे वडील असतील, अनेक दिग्गजांची नावं घेता येतील की त्यांनी स्वर्गीय भाऊसाहेब थोरात साहेबांचा वारसा त्यांना लाभला आणि त्या विचारातून जडणघडण घडलेलं असं हे व्यक्तिमत्व की ज्यांनी नवं नेतृत्व या सर्व मंडळींनी उभा केलं आणि त्या दृष्टिकोनातनं साहेबांनी माझ्याकडं निश्चितपणाने पाहिलं असेल आणि म्हणूनच मला दोन्ही वेळेला अत्यंत अडचणी असताना साहेबांनी मला काँग्रेस पक्षाची उमेदवारी दिली. पहिल्या वेळेला मी तो अगदी विजयापर्यंत जाऊन विजय प्राप्त थोडक्यात झाला नव्हता. दुसऱ्या वेळी काय झालं आपल्या सर्वांना कल्पना, हे व्यासपीठ नाहीये, परंतु एखाद्या तरुण कार्यकर्त्याला ताकद आणि शक्ती कशी जावी हे शिकायचं असेल तर त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब. आणि आज साहेबांना मी आश्वस्त करतो, किंबहुना सांगलीकर जनतेला या ठिकाणी मला साहेबांबरोबर तुमचे आभार मानायचे आहेत की तुम्ही मला लढायची ताकद दिली आणि जो थोरात साहेबांनी माझ्यावर विश्वास ठेवलेला आहे, मी साहेबांना ह्याच व्यासपीठावर आणि सांगलीकरांना निक्षून आणि आत्मविश्वासपूर्वक सांगतो, साहेब कदाचित दोन वेळाला मला यश आलेले नसेल, परंतु आयुष्यामध्ये तुम्ही माझ्यावर टाकलेला विश्वास एक ना एक दिवस म्हणजे लवकर ह्या म्हणजे पुढं जी निवडणूक येईल त्या निवडणुकीमध्ये निवडून येईन, तो मी तुमचा विश्वास सार्थ करून दाखवेन, हे या ठिकाणी मला नम्रपणानं सांगायचं आहे. त्यामुळे आदरणीय थोरात साहेबांनी हा पुरस्कार स्वीकारला हे आमच्या दृष्टिकोनातनं अत्यंत ही अभिमानाची गोष्ट आहे. आज थोरात साहेब या ठिकाणी आले असताना एक आणखीन एक योगायोग आहे. खरं म्हणजे साहेबांचं इथं येणं हे आम्हाला नेहमीच खरं म्हणजे पर्वणी असते आणि आज ते अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे वर्किंग कमिटीचे सदस्य राजकीय दृष्टिकोनातनं आहेत आणि दोन हजार चारला असाच एक योगायोग आला की ज्या वेळेला आम्ही विलासराव देशमुख साहेबांना पुरस्कार दिला आणि मला आठवते की साहेब त्यावेळेला नुकतंच मुख्यमंत्री पदाचा त्यांना राजीनामा द्यायला लावलेला लागलेला होता आणि ते सांगलीला आले होते आणि त्यावेळी देखील त्यांना आम्ही हाच पुरस्कार देऊन सन्मान केलेला होता. त्यामुळं ज्यांनी आपल्याला जीवनामध्ये मदत केली ते व्यक्ती सत्तेवर असो नसो त्यांना शेवटपर्यंत विसरायचं नाही, त्यांचं ऋण राखायचं. हे संस्कार गुलाबरावजी पाटलांनी आमच्यावर केले असल्यामुळं थोरात साहेब असतील, विलासराव देशमुख असतील, यांना आम्ही या पुरस्कारांना सन्मानित करताना आनंद होते. सदानंद मोरे साहेब आज इथं आले, तुकाराम महाराजांचे थेट तेरावे वंशज, हा अभिमान आम्हाला आहे. कारण ज्या तुकाराम महाराजांनी खऱ्या अर्थानं संत तुकाराम म्हणून ज्यांचं नाव आज राज्य आणि देशभर, जे विठ्ठलाचे एक निस्सीम भक्त, हे सगळं आपल्याला याची कल्पना आहे. आणि असे सदानंद मोरे सर त्यांनी तुकाराम महाराजांचा वारसा संतांचा एक संत साहित्यिकेच्या माध्यमातून संशोधन करून एक समर्थपणे त्या ठिकाणी चालवला आणि एक विचारवंत म्हणून आज राज्यामध्ये त्यांची असणारी ओळख, यामुळं आज तो गौरव या ठिकाणी करताना मला तेवढाच या ठिकाणी अत्यानंद होतोय. मोरे सर, आपण आलात, आपण हा पुरस्कार स्वीकारला, त्यात करता आला. आणि योगायोग असा आहे की आमच्या घराण्यातले छात्र जगद्गुरू जे सदाशिवराव पाटील बेनाडीकर होऊन गेले, ते शाहू छत्रपतींचे, त्या छत्रपती महाराजांच्या गादीचे ते खरं जगद्गुरू. त्यांच्याबद्दल फारसं कोणाला कल्पना कदाचित नसेल तरुण पिढीला, परंतु ज्या वेळेला सदानंद मोरे सरांना हे कळालं की गुलाबराव पाटील साहेबांच्या बेनाडीकर गुलाबराव पाटील साहेबांच्या नावानं हा पुरस्कार देता देता येतोय, त्यांनी मला सांगितलं की जगद्गुरूंच्या घराण्यातले तुम्ही आहात का? मी म्हटलं होय. मला खूप मोठा सन्मान तुम्ही करताय, हे त्यावेळी मोरे सरांनी सांगितलं. आणि खऱ्या अर्थानं आमच्या छात्र जगद्गुरूबद्दल त्यांनी लिहिलेलं आहे, हे आम्हाला आज ते त्यांचा त्यांच्याबद्दल असलेला अभ्यासाबद्दल अभिमान आहे. श्रीमती लताताई देशपांडे यांची ओळख मी इथं नव्यानं सांगलीकरांना करून द्यायला पाहिजे असं नाहीये, परंतु लताताईंचा वारसा जो लताताईंना लाभला ते डॉक्टर जे देशपांडेंचं, जे सांगलीचे नगराध्यक्ष होते आणि योगायोगानं वडील ज्यावेळेला सांगलीचे नगराध्यक्ष होते त्यावेळी दोघंही त्यावेळी सांगली नगरपालिकेमध्ये एकत्र त्यावेळी त्यांनी काम केलेलं होतं. आणि त्यावेळीपासून त्यांचा आमचा असणारा जो घरोबा, म्हणजे लताताई अनेक वेळा आठवणीनं सांगतात की वडील घरी येत असताना लताताई लहान होत्या, परंतु कळण्या इतपत त्यांचं वय असल्यामुळं त्यांनी त्यांना जवळून पाहिलं, अनुभवलं, दोघांची मैत्री जी होती ती अटूट होती. आणि त्यानंतरही जे देशपांडे सर गेल्यानंतर माझी लताताईंची आज अरुणाताई आली का नाही? अरुणाताई त्यांच्या भगिनी आहेत, त्या सगळ्या आम्ही ज्यावेळी एकत्र यायचो त्यावेळी ह्या सर्व गोष्टींच्या, आणि विशेषतः मी शिक्षण क्षेत्रामध्ये काम सुरू केलं होतं वडिलांच्या नंतर, त्यावेळी लताताईंनी मला विशेषतः जे शिशु विकास मंडळ आहे, जिजामाता बाल मंदिर, जे सांगलीतलं खऱ्या अर्थानं एक उत्कृष्ट असे असणारी मराठी प्राथमिक शाळा आहे, त्या शाळेबद्दल नेहमीच आपल्या सर्वांना अभिमान वाटत आला आहे. आज लताताई कन्या शाळा, कन्या महाविद्यालय, गरवारे महाविद्यालय संस्थेचे ते अध्यक्ष आहेत. आणि लताताईंचं सामाजिक क्षेत्रातलं काम, विशेषतः गोरगरीब मुला मुलींना शिकवणं, त्या मुला मुलींमध्ये बागडणं, त्यांना आज घरामध्ये अनेक मुलं मुली अनाथ मुली असतील त्यांनी घरी थोरात साहेब आज स्वतःच्या घरामध्ये त्यांचं पालन पोषण ते करतात. आणि हे करत असताना कुठेही वाजा गाजा नाही, प्रसिद्धी नाही, आणि अशा पद्धतीनं काम केलेल्या लताताई ना आज ऋणानुबंध पुरस्कारांना गौरव करत असताना खूप आनंद आम्हाला होतोय. लताताई, आपलं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, स्वागत आम्ही आमच्या सर्वांच्या वतीनं करतो. आप्पासाहेब पाटील साहेब खरं म्हणजे खूप प्रसिद्धीच्या कधीही पुढे न आलेले व्यक्तिमत्व. साहेब आज इथं समोर असणाऱ्याला सांग विचारलं तरी आप्पासाहेब पाटील कोण आहे, म्हणजे विशेषतः मी राजकीय क्षेत्राबद्दल बोलणार आहे. मी वडिलांनी त्यावेळेला सांगली जिल्हा युवक आय काँग्रेसचे ते अध्यक्ष त्यावेळी झालेले होते. आणि युवक त्यावेळेला ज्यावेळेला अठ्याहत्तरला दोन काँग्रेस झाले, अरज काँग्रेस आणि आय काँग्रेस, त्यावेळेला सत्याहत्तरला पहिल्यांदा म्हणजे मोहनरावजी कदम यांना जिल्हा अध्यक्ष करायच्या आधी आप्पासाहेब.